शेतकरी बांधवांनो नमस्कार. सर्वात अगोदर तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो जाणून घेऊ सद्यस्थितीला कापूस असेल, कांदा असेल, शेतकऱ्याची ताजी परिस्थिती कशी अत्यंत दयनीय होताना दिसत आहे. जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. बातमी बघू विनंती, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भाव नसल्याने कापूस साठवून ठेवण्याची वेळ. कसमादा ते कापूस कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत, सर्वत्रच हीच चर्चा. कापसाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने व कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कांदा आणि कापूस विक्री क करणे परवडणारे नसल्याने घरातच कापूस साठवण्याची वेळ आली आहे. माळमाथा परिसरात कापूस, कांदा, मका पिकाचे उत्पादन अधिक घेतले जाते. येथील बहुतांश शेतकऱ्यांना कांदा, कपाशी लागवडीकडे कल असतो. कापूस हे नगदी पीक असल्याने शेतकरी त्याचा अधिक उत्पादनासाठी प्रयत्नशील असतात. भांडवल खर्च गृहीत धरता दोन तीन वर्षापासून दहा हजार रुपये प्रति क्विंटल दराची अपेक्षा असते. मात्र कापसाला नेहमीप्रमाणे दर कमी मिळतो. सध्या साधारणतः सहा हजार ते सात हजार प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने कापसाचा उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकरी कापूस वाढीव दराच्या प्रतीक्षेत घरात साठवून ठेवत आहे. मजुराचे स्थलांतर. माळमाथा परिसरातील अनेक गावातील शेतमजुरांनी ऊस तोडण्याच्या हंगामाला स्थलांतर केल्याने कापूस वेचणी व कांदा लागवडीसाठी मजूर मिळत नाही. मिळेल त्या गावातून वाहनाद्वारे मजूर कापूस वेचणीसह कांदा लागवडीसाठी आणावे लागतात. शेतातील कामापेक्षा वाहतुकीचा जास्त वेळ व पैसा खर्च होतो. एकंदरीतच बघितलं तर सद्यस्थितीला शेतकऱ्यांची अत्यंत दैन होताना दिसत आहे. जाणून घेऊ वेगवेगळ्या बाजार समितीचे कापसाचे भाव, तेही पटापट. पुलगाव बाजार समिती सात हजार दोनशे एकवीस जास्तीत जास्त. हिंगणघाट सात हजार दोनशे चाळीस रुपये जास्तीत जास्त. सिंधी सेलू सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. भिवापूर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त. हिंगणा सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त. काटोल सात हजार रुपये हा दर जास्तीत जास्त. महागाव सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. वरोरा खांबाडा सात हजार अकरा रुपये जास्तीत जास्त. वरोरा सात हजार एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त. देऊळगाव राजा सात हजार पासष्ट रुपये जास्तीत जास्त. उमरेड सात हजार सत्तर रुपये जास्तीत जास्त. घाटंजी सात हजार रुपये जास्तीत जास्त. पारशिवनी सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वडवणी सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त. समुद्रपूर सात हजार ऐंशी रुपये जास्तीत जास्त. भद्रावती सात हजार रुपये जास्तीत जास्त. सावनेर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त. नंदुरबार सात हजार पंचावन्न रुपये जास्तीत जास्त. अमरावती सात हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर प्रायव्हेट बीड सात हजार पंचवीस रुपये जास्तीत जास्त. खाजगीमध्ये यवतमाळ सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त. यवतमाळमध्येच पांढरकवड्यात सहा हजार नऊशे वीस रुपये जास्तीत जास्त, तर सेलू परभणी सात हजार पाचशे एकवीस रुपये. धन्यवाद, भेटूया पुढे.